भास्कर जाधवांनी रामदास कदमांवर हल्लाबोल केलेला आहे. रामदास कदम कोकणाला कलंक आहेत. कदमांसारखा सत्तेसाठी लाचार माणूस शोधून सापडणार नाही. भास्कर जाधवांनी रामदास कदम यांच्यावर घणाघात केला आहे.
संजय कदमानी तर रामदास कदमाला हा एक प्रश्न विचारला होता एका भाषणामध्ये, 10 भाषणामध्ये, की रामदास कदम तू तर 1.5 फुटिया, मग तुझा पोरगा 6 फूट कसा? अर्थ काय होतो? अर्थ इतका भयानक होतो. अरे रामदास कदम, तू राजकारणाकरता एवढा हलकट आहे, तू राजकारणाकरता एवढा लाचार आहे. संजय कदमाचा नाईलाज झाला म्हणून तो तुझ्याकडे आला, पण माझ्यासारखा असता तर संजय कदमाच्या मांडीला मांडी लावून बसला नसता. पण रामदास कदमासारखा लाचार, रामदास कदमाकरता सत्तेकरता हलकट आणि चारित्र्य नसलेला माणूस उभ्या महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही. हा आमच्या कोकणाचा कलंक आहे.